शिलवंत धर आपल्याला विनंती करतो आणि पिंपरी विधानसभेच्या उद्याच्या भावी आमदार म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, त्या सुलक्षणाताई शिलवंत धर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरणीय रविभाऊंना शुभेच्छा व्यक्त कराव्यात, ही आपल्याला विनंती.
आपल्या सर्वांचे लाडके तरुण तडफदार युवा नेतृत्व रविभाऊ रविभाऊंच्या वाढदिवसानिमित्त मी उपस्थित असलेल्या सर्व आपल्या लाडक्या बहिणींच्या वतीने आपला लाडका भाऊ रविभाऊला मी मनापासून शुभेच्छा देते. लाडका भाऊ म्हणजे योजनेतला नाही बरं का, सर्वांचा लाडका भाऊ आजच्या या गर्दी गर्दीवरून दिसतंय की खरंच सर्वांच्या मनातला सर्वांचा लाडका आपला रवी भाऊला मी मनापासून शुभेच्छा देत असताना आपल्या भगिनींच्या वतीने एक सांगते की भाऊ, तुम्ही आमच्या प्रत्येक भगिनींच्या अडीअडचणीला तर येताच, पण एक भावाच्या पद्धत भाऊ ज्या पद्धतीने बहिणीला साथ देतो, आधार देतो, त्या पद्धतीने या भावाने मला महानगरपालिकेमध्ये प्रत्येक कामामध्ये या भावाने मला साथ दिली. या खात्रीने मी आज या भावाच्या वाढदिवसानिमित्त इथे आलेली आहे. आज आम्ही दोघी बहिणी या भावाच्या सोबत खरं तर त्या चांगल्या पद्धतीचं कार्य करावं या शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. भाऊ, या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देत असताना तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो अशा भगवंताचरणी प्रार्थना करते आणि हा सर्व जनसमुदाय सांगतो की खरंच या सर्वांच्या मनामध्ये या लाडक्या भावाचं काय स्थान आहे. आजच्या या वाढदिवसाच्या शुभेच्छा मी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने, शहराध्यक्ष तुषारभाऊ कामठे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने रविभाऊ तुम्हाला शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.